नांदेडमध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. शिक्षकानेच केला विद्यार्थिनीवर अत्याचार, गर्भपातानंतर घटना उघडकीस. उबाठा गटाच्या खासदार उबाठा गटाच्या खासदारांच्या शाळेतील प्रकार. शिक्षक आणि विद्यार्थ्याचं नातं हे गुरु शिष्याचं नातं असतं. शिक्षक आणि विद्यार्थ्याचं नातं हे गुरु शिष्याचं नातं असतं. गुरु शिष्याच्या या नात्याला काळीमा फासणारी घटना जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात घडली आहे. दहावी वर्गात शिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर शाळेतीलच मुख्याध्यापकाने गुंगीचे औषध देऊन अत्याचार केल्याचा धक्कादायक घटना घडली आहे. गर्भपात केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी तामसा पोलीस ठाण्यात मुख्याध्यापकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजूसिंह चव्हाण असे आरोपी शिक्षकाचे नाव आहे. या घटनेने खळबळ उडाली. हिंगोलीचे उबाठा गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची हदगाव तालुक्यातील तामसा येथे माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा आहे. या शाळेत आरोपी राजूसिंह चव्हाण हा मुख्याध्यापकपदी कार्यरत आहे. याच शाळेत एका विद्यार्थिनी दहावी वर्गात शिक्षण घेत होती. तुमची मुलगी हुशार आहे, तिला पोलीस अकॅडमीमध्ये भरती करतो असं पालकांना सांगून अल्पवयीन मुलीवर तो नराधम अत्याचार करायचा. काही दिवसापूर्वी नांदेड येथील पोलीस प्रशिक्षण केंद्र दाखवतो म्हणून त्याने तिला आपल्या चार चाकी वाहनात नेले आणि पाण्यात गुंगीचे औषध देऊन तिच्यावर अत्याचार केला. चार ते पाच महिन्यापासून हा प्रकार सुरू असल्याची माहिती ती समोर आली आहे. दरम्यान पीडित गरोदर राहिली ही बाब समजल्यानंतर शिक्षकाने धमकी देत गर्भपात केला. हा प्रकार मुलीने आपल्या आई-वडिलांना सांगितला. तात्काळ मुलीच्या आईने तामसा पोलीस स्टेशन गाठत शिक्षकाविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपी शिक्षक फरार असून शोध सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली.
अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना घडली आहे, नेमकं काय प्रकरण आहे?
अ, तामसा पोलीस स्टेशनमध्ये अ, काल एक अ, गुन्हा दाखल झालेला आहे, ज्यामध्ये की अ, तपास पुढील तपास S D P O Bhokar करणार. आणि ह्या घटनामध्ये असा अ, फिर्यादमध्ये आहे की ते काहीतरी अ, एक अ, नशे अ, देऊन आणि पुढे अ, त्यांना प्रेशरमध्ये ब्लॅकमेलिंग करून त्याच्यावर अत्या अत्या एक मायनर मुलगीवर अत्याचार झालेली आहे. त्याच्या आता अ, पुढील तपास डी वाय एस पी रँकचे अधिकारी करणार, S D P O Bhokar Shafqat Amna हा करणार. आणि ह्यामध्ये जे काही सत्यता आहे, जे काही इन्व्हॉल्ड, अजून काही इन्व्हॉल्ड आहे, ते सर्व अटक होणार.
सर, आरोपी शिक्षक आहे ना का अटकेत आहे का?
आरोपी प्राध्यापक आहे, ते एक स्कूलचा प्राध्यापक आहे आणि सध्या अटक नाही, पण त्याच्यासाठी टीम वगैरे निघालेली आहे, टीम डिप्लॉईड आहे आणि ते लवकरच अटक होणार असं मला वाटतो.
सर, गुन्हा दाखल झाल्या उशीर झाला ते कशासाठी?
कधीचा घटना कधीची घटना?
नाही, हा पोलिसांकडून काही डिले झाला नाही. जोपर्यंत जदी आमच्याकडे आलेला आहे फिर्याद आणि आम्ही लगेच फिर्याद दाखल केलेला आहे. उशीर करण्याची पोलिसांकडून काही क्वेश्चन नाही. त्यामध्ये आमची क्लिअर इन्स्ट्रक्शन आहे की फिर्यादी आला, फिर्याद आलेला आहे, ते गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हा मुद्दामध्ये सुद्धा, हा मॅटरमध्ये सुद्धा लगेच फिर्याद दाखल झालेला आहे. पण ते असा एक सेन्सिटिव्ह मॅटर असतो की मायनर भीतीमध्ये असतो किंवा फॅमिली थोडासा हेजिटंट असतो, हा असा मुद्दा असा केसेसमध्ये नेहमी होतो आणि ते फिर्याद देण्यासाठी थोडा सोच समज नंतर डिस्कशन केल्यानंतर ते आलेलं आहे असं वाटतो. पण ते पोलिसाकडून काही डिले झाला नाही आणि यापुढे सुद्धा असा मॅटरमध्ये पोलिसांकडून काही डिले होऊ नये त्यासाठी आमची क्लिअर इन्स्ट्रक्शन प्रत्येक छत्तीस पोलीस स्टेशन आहे.
या घटनेच्या निषेधार्थ तामसा कडकडीत बंद. अल्पवयीन विद्यार्थिनीवर शाळेतीलच मुख्याध्यापकाने अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली. या घटनेचा सर्वत्र संतप्त व्यक्त केला जातोय. दरम्यान घटनेचा निषेध नागरिक आणि व्यापाऱ्यांनी तामसा शहर कडकडीत बंद पाळला. नागरिकांकडून पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी आणि गर्भपात करणाऱ्या डॉक्टरवर कठोर कारवाई करण्यात यावी, पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी देखील या प्रकरणात आपले स्पष्टीकरण नोंदवले. दरम्यान शाळेतील हा प्रकार उघडकीस आल्यानंतर खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी स्पष्टीकरण दिले. ही घटना समजल्यानंतर मी मुख्याध्यापकाला निलंबित केले आहे. डी वाय एस पी यांना घटनेची माहिती देऊन मुख्याध्यापकांविरोधात कठोर कारवाई करण्याच्या सूचना केल्या आहेत. मी अशी घटना खपवून घेणार नाही, नराधमाला शिक्षा व्हावी अशी भूमिका खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी व्यक्त केली.
एका शाळेतील मुख्याध्यापकाने एका विद्यार्थिनीवर अत्याचार करून ही निंदनीय घटना तामसा येथे घडलेली आहे व त्याच्या निषेधार्थ आज पूर्ण तामसा मार्केट आमचं कडकडीत बंद आहे व त्या ज्या जे कोणी गुन्हेगार असतील याच्यामध्ये त्याच्यावर योग्य ती कार्यवाही, कडक कारवाई करण्यात येऊन यावी याच्यासाठी आमचा हा बंद आहे व पूर्ण तामसा गावातले हे काळीमा फासणारे घटना आहे. आजपर्यंत आमच्या तामसामध्ये अशी घटना घडलेली नाही व यापुढे असं करण्याची कोणाची ताकद होऊ नये या यामुळे पूर्ण तामसाचं नाव आमचं खराब झालेलं आहे व अशा पुढे घटना होऊ नये याच्यासाठी योग्य ती कडक ते कडक कारवाई व्हावी हीच आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहे.
कारवाई झाली पाहिजे.
तामसा शहरामध्ये घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. ज्या कोणी आरोपीने हे कृत्य केलं, हा तर संबंध महाराष्ट्रातील शिक्षण विभागावर अतिशय याचा भयंकर असा परिणाम होणार आहे. शिक्षकाला ज्याप्रमाणे आपण गुरु म्हणतो, त्याच हरामखोरांना असा हा प्रकार तामसा शहरात केलेला आहे. आतापर्यंत अशी घटना आमच्या शहरात घडलेली नाही. एक अल्पवयीन मुलगी इयत्ता दहावी वर्गामध्ये शिकणारी, तिच्यावर जर अशा प्रकारे तो अमानुष पर, प्र- अमानुषपणे जर तिच्यावर असं लैंगिक शोषण करत असेल, तर हा खटला तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवावा आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, यासाठी आज तामसा संपूर्ण तामसावासी आणि सर्कलच्या वतीने हा बंद पाळण्यात आलेला आहे.
तामसा प्रकरण जे चालू आहे आत्ताचे, की अल्पवयीन मुलीवर जे काही अत्याचार झाला, ज्यावेळेस ही घटना मला कळाली, मी दिल्लीमध्ये असताना मला काही पत्रकारांनी आणि काही माझ्या कार्यकर्त्यांनी निरोप दिला की असे असे प्रकार झालेला आहे. मी थोडीशी चौकशी केल्याच्या नंतर ज्या वेळेस मला लक्षात आलं की हा माध्यमिक शाळेवरचा आमचा मुख्याध्यापक आहे, मी स्वतःहून डीवायएसपी मॅडमला फोन करून सांगितलं की कठोरवर कठोर कारवाई झाली पाहिजे. मी अशा कोणत्याही गोष्टीमध्ये कधीही कोणाला पाठीशी घालत नसतो. मी साधा कोणी दारू विक्रेता असेल किंवा वाळू विक्रेता असेल किंवा कोणता मटकावाला असेल, अशा लोकांच्या पाठीशी मी कधीही नसतो. हा तर खूप मोठा गुन्हा आहे आणि अशा गुन्ह्याला पाठीशी घालणारा किंवा त्याचं समर्थन करणाऱ्यापैकी मी नाही. त्यामुळे मी तातडीनं या आमच्या मुख्याध्यापकाला मी तिथून निलंबित केलं. मागे नऊ तारखेचं त्याचं निलंबन आहे आणि पुढील कारवाई करण्यासाठी मी स्वतःहून डीवायएसपी मॅडमला फोन करून सांगितलं की कठोरवर कठोर कारवाई झाली पाहिजे, सत्य समोर सगळ्यांच्या आलं पाहिजे आणि जर तसं काही त्यांनी केलेलं कृत्य असेल तर त्याला शिक्षाही झालीच पाहिजे. मी आपल्या माध्यमातून मी असं सांगू इच्छितो की मी त्या मुख्याध्यापकाला निलंबित केलेलं आहे. नवीन मुख्याध्यापक पुजारी सर म्हणून तिथं कार्यान्वित केलेले आहेत आणि जर तो गुन्हेगार असेल तर त्याला शिक्षा नक्की होईल. नागेश पाटील अशा गोष्टीच्या पाठीशी कधीही कोणी कोणालाही घालत नसतो. हे आपल्या ज्ञानसाठी म्हणून मी मुद्दामून हा क्लिप आपल्याला देत आहे, कारण मी सध्याला अधिवेशन चालू असल्यामुळं मी दिलेलं आहे. इथून आल्याच्या नंतर ही पुढची प्रक्रिया मी सर्व आपल्याशी बोलेल, पण सध्याला तरी मी त्याला निलंबित केलेलं आहे आणि अजिबात अशा कुठल्याही गोष्टीमध्ये पाठीशी मी घालणारा माणूस नाही आहे. Thank you.